मंडळी, बैलगाडा शर्यत म्हटलं की शर्यत शौकीनांच्या डोळ्यासमोर काही मोजकीच शर्यतीची मैदान येतात, जिथं बैल आणि बैलगाडा मालकांचा खऱ्या अर्थानं मेळा भरतो, जिथं बैलगाडा शर्यत शौकीन अक्षरशः झाडून आपली उपस्थिती लावतात, ज्या मैदानावरचा हिंद केसरी किताब हा ओरिजिनल मानला जातो, ज्या मैदानावर कुठलाच बैलगाडा मालक पैसा किंवा बक्षिसासाठी पळत नाही, तर तिथं चढाओढ असते ती फक्त हिंद केसरी यो मानाचा किताब जिंकण्याची आणि बैलाच्या अंगावर गुलाल पडण्याची. पुसेगाव, कोरेगाव आणि पेडगाव हीच ती मैदानं. त्यातलंच अक्षय तृतीयेचं आणि सर्वात जुनं कोरेगावचं बैलगाडा शर्यतीचं एक्क्याऐंशी व हिंद केसरी मैदान काल आणि आज मोठ्या उत्साहात पार पडलं. आता काल आणि आज का, तर हे मैदान खरं तर कालच पार पडणार होतं, पण रात्री उशीर झाल्यामुळे या मैदानाचा फायनल दुसऱ्या दिवशी राखून ठेवण्यात आला आणि अखेर आज सकाळी नऊ वाजता हा फायनल पार पडला. म्हणूनच कोण ठरलं कोरेगावच्या मानाच्या हिंद केसरी किताबाचं मानकरी, काय होता या मैदानाचा फायनलचा निकाल, सगळंच पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, पुसेगाव नंतर बैलगाडा शर्यत क्षेत्राची पंढरी म्हणून ज्याची ओळख आहे असं कोरेगावचं हिंद केसरी बैलगाडा शर्यतीचं मैदान मोठ्या उत्साहात पार पडलं. शर्यत क्षेत्रातले दिग्गज, अनेक स्टार बैल आणि त्यांचे मालक आणि शर्यत शौकीनांची नको इतकी गर्दी असं काहीसं स्वरूप होतं या मैदानाचं. बरं, आणि उन्हाचा तडाखा इतका असून सुद्धा प्रेक्षकांनी या मैदानाला मोठ्या प्रमाणावर गर्दी केलेली होती, हे विशेष. मंडळी, श्री भैरवनाथ जोगेश्वरी यात्रा कमिटी कोरेगाव यांच्या माध्यमातून या मैदानाचं दरवर्षी आयोजन करण्यात येतं. त्यानुसार मैदानाचं हे यंदाचं तब्बल एक्क्याऐंशी वर्ष होतं. या मैदानात एकूण एक्क्याऐंशी वर्षी एक्क्याऐंशी गट पाहिले ही खासियत. त्यातून नऊ सेमी आणि एक फायनल दुसऱ्या दिवशी पार पडला. रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी, बकासूर, मथुर यासारखी टॉप बरीच टॉपची बैल या मैदानाला उपस्थित होती. या मैदानात झेंडापंच म्हणून या गावचेच सुप्रसिद्ध झेंडापंच राजेंद्र बाप्पू धनवडे यांनी काम पाहिलं, तर विकास जगदाळे सर कुमटे, सुनील मोरे पेडगाव, श्रीमंत निकम जाम, प्रताप तात्या झांजुर्णे तडवळे यांनी संपूर्ण मैदानाचं सुंदर असं समालोचन केलं. पी थ्री लाईव्ह या युट्यूब चॅनलवर या मैदानाचं संपूर्ण लाईव्ह प्रक्षेपण करण्यात आलं. अक्षय तृतीयेला पार पडणारं या मैदानाची प्रत्येक शर्यत शौकीन आतुरतेनं वाट बघत असतो. दरवर्षी निपक्षपातीपणानं उत्कृष्ट संयोजन आणि नियोजनात हे मैदान पार पडत असतं आणि या वर्षी सुद्धा त्याच उत्साहात हे मैदान पार पडलंय. सेमीफायनलच्या निकालावर काही बैलगाडा मालकांनी आक्षेप घेतला होता, म्हणून मग यात्रा कमिटीने निर्णय घेतला आणि फेर निकाल सांगण्यात आला. त्यानुसार मग दुसऱ्या दिवशी फायनल घेण्यात आला. म्हणूनच वेळ न घालवता आपण आजच्या या मैदानाचा फायनलचा निकाल पाहूयात. मंडळी, फायनलच्या फेऱ्यात दोन गाड्या फॉल झाल्या. या दोन्ही गाड्यांना उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात आलं. बक्षीसही समसमान वाटून देण्यात आलं. त्यामध्ये तास क्रमांक नऊ वरून धावलेली गाडी नाथसाई प्रसन्न सावकार ग्रुप मुळशी, कार्तिक घोरपडे सातारा, मोहिल शेठ धुमाळ सुजगाव, स्वामी साई सचिन शेठ घरत कडव ओवाळे यांचा दशम हिंद केसरी बकासूर आणि स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे मुरुम यांचा सुंदर या गाडीनं उत्तेजनार्थ क्रमांक पटकावला. त्यानंतर दुसरा उत्तेजनार्थ क्रमांक मिळवला तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी ओम साईराम प्रसन्न स्वर्गीय पंढरी शेठ जगन फडके, टायगर गुरुनाथ फडके विहीगर पनवेल आणि शिवांश तुषार घोरपडे सदाशिवगड यांचा घरचा साज पक्ष आणि अर्जुन या गाडीनं.
यानंतर या मैदानातला सातवा क्रमांक मिळवला तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी यज्ञेश नानासाहेब तरस किवळे हवेली, प्रशांत भैया चिंचनेर, कुमारी श्रावणी दत्ता शिंदे पाटकर यांचा पतंग आणि आई गावदेवी प्रसन्न गुड्डी रतन म्हात्रे डोंबिवली सागाव, अक्षय राजेंद्रगिरी सातारा यांचा भुगाट एक्सप्रेस वजीर या गाडीला. या गाडीला रोख रक्कम एकवीस हजार एक रुपयांचं बक्षीस आणि मानाची ढाल बक्षीस म्हणून देण्यात आली. यानंतर या मैदानातला सहावा क्रमांक पटकावला तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी श्री संजय कुलकर्णी काका चिंचनेर, हिंदकेसरी प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर, जयवंत काळे गोळेवाडी, चिंटू काळे गोळेवाडी यांचा राजा आणि स्वामी साई कुडे बारामती, शंतनू खाडे मुंबई पोलीस बारामती यांच्या पक्षा चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी या गाडीनं. या गाडीला रोख रक्कम एकतीस हजार रुपये आणि मानाची ढाल बक्षीस म्हणून देण्यात आली. यानंतर या मैदानात पाचवा क्रमांकावर राहिली तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी भैरवनाथ जोगेश्वरी प्रसन्न चित्र्या राहुल्या फॅन्स क्लब छत्रपती संभाजीनगर अपशिंगे, तन्मय मनोहर बोंडे सासवडकरांचा मल्हार आणि निखिल भैया शिंदे ताथवडे महिबा ही गाडी. या गाडीला रोख रक्कम एक्केचाळीस हजार रुपये आणि मानाची ढाल बक्षीस म्हणून देण्यात आली. यानंतर या मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी ठरली तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी चैतन्य संजय बाबर उडतारे वाई, भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडळे वाघोली, अधिक पैलवान कंबे यांचा शंभू आणि समर्थ अजित भेगडे घोटावडे मुळशी यांचा लक्ष ही गाडी. या गाडीला रोख रक्कम एकावन्न हजार रुपये आणि मानाची ढाल बक्षीस म्हणून देण्यात आली. यानंतर या मैदानातली तृतीय क्रमांकाची गाडी ठरली तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा मथुर, शाकीर पठाण, जाकीर पठाण, हमीद पठाण, बाजी शार्दुल ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा राजा ही गाडी. या गाडीला रोख रक्कम एकसष्ट हजार रुपये आणि मानाची ढाल बक्षीस म्हणून देण्यात आली. मंडळी पहिल्या आणि दुसऱ्या क्रमांकाच्या गाडीमध्ये प्रचंड प्रमाणावरती चुरस पाहायला मिळाली, पण तरी सुद्धा यंदा एक नवीन हिंदकेसरी कोरेगावच्या मैदानाला मिळालाय. मंडळी कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानात द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरली तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी श्री काळेश्वरी प्रसन्न पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी, कुमारी तनिष्का बाळाशेठ गायकवाड गोळवाडी कल्याण यांचा एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल आणि आनंद कारेकर मारघर, सर्वेश पाटील आणि शिरवळकरांचा वादळ ही गाडी. या गाडीला रोख रक्कम एक्क्याऐंशी हजार रुपये आणि मानाची ढाल बक्षीस म्हणून देण्यात आली. आणि सगळ्यात शेवटी कोरेगावच्या हिंदकेसरी किताबाची प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी स्वामी समर्थ प्रसन्न त्रिशा जयदीप पवार, सागर पवार चचेगाव तालुका कराड जिल्हा सातारा यांचा जलवा आणि श्री राजूशेठ भोसले धामनेर तालुका कोरेगाव जिल्हा सातारा यांचा स्वराज आठशे पंचावन्न ही गाडी. म्हणजे या गाडीसाठी ड्रायव्हर म्हणून मांडव्याचा गौरव उर्फ बाळू ड्रायव्हर मांडवेकर यांनी काम पाहिलं. या गाडीला रोख रक्कम एक लाख एक हजार रुपये आणि मानाची ढाल बक्षीस म्हणून देण्यात आली. म्हणजे यावर्षी कोरेगावच्या मैदानावर एक नवीन बैलजोडी हिंद केसरी झालेली पाहायला मिळाली. सांगोल्याच्या बाजारात फक्त पंचवीस हजार रुपयाची खरेदी केलेली या बैलांनी दोन हजार पंचवीसच्या हिंद केसरीच्या मानाच्या किताबावर आपलं नाव कोरलं, हे खऱ्या अर्थानं कौतुकास्पद बाब आहे. जलवानं खऱ्या अर्थानं कोरेगावच्या मैदानात आपला जलवा दाखवला असंच म्हटलं तरी आता वावगं ठरणार नाही. स्वराजनं देखील त्याला मोलाची साथ दिली आणि कोरेगावचा गुलाल आपल्या खांद्यावर घेतला. विजेत्या बैलगाडी चालकांचं आणि मालकांचं vishaych bhari टीम कडून हार्दिक अभिनंदन. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.